पाऊस पडतानाच तुमची घागर भरून घ्यायची. आता बघा, पाऊस पडून गेलाय. आता मी जर का घागर आणली तर थोडीच माझी भरणार आहे. सेम असंच झालं मार्केटमध्ये. सकाळी सकाळी हा घेतला होता भारती एअरटेल अठराशे साठचा कॉल. थोड्या वेळानंतर आम्ही घेतला होता nifty चा चोवीस सहाशेचा कॉल. एवढंच नाही, याच्यानंतर श्रीराम फायनान्सचा सहाशे पन्नासचा कॉल स्कॅल्पिंगला घेतला होता. या एवढ्या सकाळच्या नऊ पंधरा ते नऊ पंचेचाळीस एवढ्या वेळेत ज्यांनी घागर भरली त्यांच्या घागरी मात्र भरल्या. आणि जे नवते त्यांना आता काय सांगणार, कोणी पाचशे कमवले, कोणी बाराशे, कोणी पंधराशे, कोणी हजार, कोणी दीड हजार, ज्याला जसे जमले त्याने तसे तसे पैसे कमवले. प्रत्येकाने लिटरली घागरी भरून घेतल्या. गरजेची असते ती वेळ, ती संधी साधणं. बऱ्याच वेळा काय होतात, आमचे सर एवढे कमवतात, आमचे सर लाखभर कमवतात, म्हणजे सरांकडे सुकाळ आणि खाली विद्यार्थ्यांचा दुष्काळ. आमच्याकडे नेमकं उलटं असतं. आमच्या दुष्काळ भले आमच्याकडे पडेल, पण आमचे विद्यार्थी मात्र जबरदस्त कमवतात.